तर मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं मात्र आता सावलीला गाणं रेकॉर्ड करण्यासाठी त्या स्टुडिओमध्ये यायचं असतं, पण भैरवीला मात्र हे सगळं होऊ नसतं द्यायचं. त्याच्यामुळे आता भैरवीनं ऑलरेडी त्या जयंतीची मदत घेतलेली असती. तर त्या स्टुडिओमध्ये येण्यासाठी सावली, सारंग आणि त्यांच्या दोघांसोबत त्रिलोत्तमा देखील आलेली असती. तिलाही सावलीचं गाणं बघायचं असतं, त्यामुळे तीही सोबत आलेली असती. आता सावलीचं गाणं ज्या स्टुडिओमध्ये रेकॉर्ड होणार आहे तिथं मात्र आता एक सावलीसाठी ना खूप मोठं सरप्राईज प्लॅन सारंगनं केलेला असतो, जे की सावलीला त्याला द्यायचं असतं. आता सावली, त्रिलोत्तमा आणि सारंग त्या स्टुडिओमध्ये आल्याच्या नंतर सारंगला तर खूप आनंद होत असतो की चला आज माझ्या बायकोचं गाणं मी स्वतः हक्काने आज बघणार आहे. सारंगला तर खूप आनंद होत असतो. पण आता भैरवीला तिकडं ते होऊ नसतं द्यायचं. आता सावलीच्या रेकॉर्डिंगमध्ये भैरवीला अडथळे निर्माण करायचे असते, म्हणून आता जयंतीची मदत देखील ती पुन्हा एका माणसाची मदत भैरवी घेत असते आणि ती सांगत असते की मी जसं सांगते ना तसंच तुला करायचं आहे. तर त्या माणसाला मात्र भैरवीनं पैसे दाखवल्याच्या नंतर त्यालाही ते काम करावंच लागतं. तर दुसरीकडे सावलीला सारंग सांगू लागतो की सावली, मी तुझ्यासाठी ना खूप मोठं सरप्राईज प्लॅन केला आहे, आता ते मला तुला लगेच द्यायचं आहे. तर त्यावेळी त्रिलोत्तमा तर खूप खुश होते. तर सावली म्हणू लागते की सारंग सर आता तरी सांगा ना ते काय आहे, मला पण खूप आतुरता झाली ते बघण्याची. तर मात्र सावलीसोबत जी मुलगी तिला गाणं शिकवणार होती आणि तिची जी परीक्षा वगैरे तिला जे आवडत होतं ना, सावलीचं रेकॉर्डिंग जिथं होणार होतं तिथं मात्र एक नवीनच मुलगी येत असते आणि तिला बघून सावलीला तर खूपच आनंद होतो. सारंगनं इतकं छान सरप्राईज दिलं म्हणून सावलीचा आनंद तर गगनात मावेनासा होत असतो. तर त्यानंतर आता सावली मात्र तिचं रेकॉर्डिंग करण्यासाठी सगळी तयारी करून ते माईक वगैरे लावून सगळे काही सिस्टमॅटिक करून ती गाण्याची रेकॉर्डिंग करण्यासाठी माईकसमोर उभी राहते. तर सावलीचं गाणं जो व्यक्ती रेकॉर्ड करून घेणार असतो तो स्टुडिओमधलाच तो व्यक्ती असतो. भैरवी मात्र त्याचा नंबर घेऊन त्याला कॉल करते आणि ती विचारू लागते, काय रे तू सावलीचं गाणं रेकॉर्ड करतोय का? तर त्या व्यक्तीला वाटतं की समोरची व्यक्ती आनंदानेच विचारते, पण भैरवी मात्र तसं अजिबात विचारत नसते. तर तो व्यक्ती सांगू लागतो, हो हो मी सावली मॅडमचंच गाणं रेकॉर्ड करते, कसलं भारी गाणं गाताय त्या. पण भैरवीला हे अजिबात आवडत नसतं. तर भैरवी म्हणू लागते, आता तू जे काही बोलतोय ना ते आता तिथं स्टॉप कर आणि मी जे सांगते ना ते करण्यासाठी सुरुवात कर. तर त्यावेळी तो व्यक्ती म्हणू लागतो, आता तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला आहे सांगताय का? तर आता त्यावेळी भैरवी सांगू लागते, मी जसं सांगते ना तसंच आता तुला करायचं आहे. सावलीचं गाणं मी ज्या पद्धतीनं सांगेल ना त्याच पद्धतीने तुला रेकॉर्ड करायचं आहे. तर त्यावर तो व्यक्तीही हो म्हणतो आणि मात्र जिथे सावलीचं गाणं रेकॉर्ड होणार असतं, सावली सगळी सेटिंग वगैरे करून बसलेली असते. तर सारंग त्याच व्यक्तीजवळ बसतो. आता भैरवीनं जसं सांगितलं तसं तो करत असतो की सावलीचं गाणं उलट्या पद्धतीनं त्याला रेकॉर्ड करायचं असतं की ते गाणं चांगलं येऊ नये म्हणून. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागात काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.